ट्रस्टचा नियम आहे, पार्सल देता येत नाही, म्हणून आम्ही म्हणलो पार्सल घेऊन जाऊ नका, एवढंच म्हटले ते. मग आता जर त्या देवस्थानचा नियम असेल, जर पार्सल द्यायचं नाही तर मग तुम्ही पार्सल का नेता?
हा. बरं, पार्सल द्यायचं नाही मग कॅरी बॅग आली कुठनं? मी काय म्हणतो, तिथं कॅरी बॅग जी होती ती पार्सल भरली, ती आली कुठनं? मी माझ्या मुलाला विचारलं, म्हणलं बाप्पा तिथंच कॅरी बॅग होती, त्यांच्यापाशी कॅरी बॅगचा बंडल होता. मग याचा अर्थ हे पार्सल देतात,
बस.
याचा
माईक घ्या, माईक घ्या.
अर्थ ते पार्सल देतात.
माईक.
असं हे आजोबा आहेत.
मी मारुती किसन पारधी, आदिवासी सामाजिक कार्यकर्ते.
असं धरतो ना.
हा, धरा, धरा.
हा, लांब लांब धरा नाही ते.
बोला बोला बोला, काय नाही.
आता तुमचा प्रश्न असा आहे का पार्सल देत नाही. त्यांच्या समाजाला कसं कॅरी बॅगमध्ये पार्सल भरून दिलं जातं, डबे भरून दिले जातात, मग आमच्या समाजाला का नाही पार्सल?
डबे भरून.
त्यांच्या समाजाने किंवा त्यांनी पार्सल नेल्याचा पुरावा काय आपल्याकडे काय?
आहे ना आमच्याकडे पुरावे आहेत. हां, ते दुकान त्यांची समाजाची माणसं दुकानात आणून खातात,
ते म्हणले असं काय होतच नाही.
हा,
ते चालतं. आणि आमच्या मुलांनी कॅरी बॅग मागे भरलेलं ओतून घेण्याचा यांचा काय अधिकार आहे?
आता मागच्या वेळेला तुम्ही पाहिलं तर मग
हां,
नाही नाही, बोलू दे त्यांना,
एवढं अन्न त्यांनी तेवढं अन्न फेकून दिलं ते माग.
त्यांना बोलू दे ना. म्हणजे इथं जी खाली जी लोक आहेत दुकानदार,
दुकानदार ते पार्सल घेऊन येणं दुकानामध्ये खातात, ते चालतं.
ते चालतं.
आणि आमच्या समाजाने जर पार्सल घेऊन येणं हे चुकीचं आहे. ह्यो कुठला आदिवाशांना न्याय?
म्हणजे न्याय फक्त वेगळा न्याय त्यांना, तुम्हाला वेगळा न्याय.
आम्हाला वेगळा नाही. हां, हो, पाहिलेलं आहे ना, पार्सल आणताना मी स्वतः पाहिलेलं आहे.
तुम्ही पाहिलेलं आहे का असं होतंय म्हणून?
हां,
हॉटेल चालक जे आहेत दुकानावर बसतात, दुपारचं पार्सल घेतात आणि खातात.
हो हो, इकडे दुकानात आणून खातात, ते त्यांना चालतं. हां,
त्या अध्यक्ष म्हणतात असं तर काय होत नाही आमच्याकडं.
त्याला सामने घेऊन या, माझ्या सामने, मी खरं खोटं करतो. हां, आणि जिथं ते जे अन्न देणारे असतात त्यांना पण माझ्या सामने घेऊन या, तुम्ही पार्सल देता का नाही हे पण मी खरं खोटं करतो. आणि शंकर अध्यक्ष काय म्हणतो, माझ्यावर 18 शिटी झाल्यात, 18 शिटी केशी त्याच्यावर 3 झाल्यात, तर तुम्हाला कायदा माहिती आहे का? त्या 18 शिटीचा कायदा माहिती आहे का? पहिल्यांदा जर तुमच्यावर 18 शिटी केस होती तर दुसऱ्यांदा तुमच्यावर 18 शिटी केस झाली तर तुम्हाला जामीन नाही, हे त्याला माहिती आहे का? हे पहिलं त्याला विचारा.
विचार. हा,
तेच एकमेव माणूस त्याच्यावर अॅट्रॉसिटी व्हायचं कारण काय?
कारण पहिले 23 वर्ष त्यांनी तुमच्याच बाईटमध्ये त्यांनी सांगितलं मी 23 वर्षे अध्यक्ष आहे. हा, मग तुला एवढी अक्कल 23 वर्षाची आहे तर मग त्याला म्हणावं ह्या प्रश्नाचं उत्तर दे. तुझ्यावर 3 वेळा अट्रॉसिटी केस झाली. हा, पहिल्यांदा झाली तेव्हा तू सुटला, दुसऱ्यांदा झाली असतं तर तू आजपर्यंत सुटला नसता. हे त्याला पहिला जाऊन विचारा.
आपण तुम्ही त्याच्यावर का अॅट्रॉसिटी वारंवार करताय?
हा?
कारण काय घडतंय वेळोवेळी?
कारण आमचा जातीवाद, आम्हाला कायम तो जातीवादेवरूनच विनवतो आणि ती अट्रॉसिटी केस मीच करणारा माणूस आहे. माझ्या बहिणीला ज्या वेळेला त्यांनी जातीवाद केला त्या वेळेला मी स्वतः त्या अर्ज भरून माझ्या बहिणीचा अंगठा घेऊन मी ते भोपाळ, नेपाळ इकडं कागदपत्र पाठवून त्याच्यावर अट्रॉसिटी केलेली आहे. आणि त्याला म्हणावा ते आम्ही पूर्ण त्याचा कायदा तू वाच, आम्ही ती फक्त जाणीव दिलेली होती त्या टायमाला. आणि तुझ्यावर जर खरी अट्रॉसिटी करायची असती त्याच टायमाला तुला सोडलं नसतं. तो सांगतो ना 3 वेळा माझ्यावर अट्रॉसिटी केली पहिल्यांदाच, पण तिन्ही ठिकाणचे कागदपत्र त्याला एकदा गेलेत आणि त्याला वाटतं माझ्यावर 3 वेळा अट्रॉसिटी झाली.
त्या वेळेला त्यांनी माफी मागितली.
तू बा तसं तू साधं आणि जो आम्हाला जर अजूनही टार्गेट करीत असन,
हा, बोलत राहा, बोलत राहा.
शंकर ताम्हाणे जर आम्हाला अजूनही टार्गेट आदिवासी म्हणून करत असन तर त्याच्या सुनानी काय म्हटलंय, आमच्या ताम्हाण्याच घरावर तुम्ही अट्रॉसिटी करता. अहो तुम्हाला आत्ताशी जे सासऱ्याचा पुळका येतो, मग तो आजपर्यंत 40 वर्ष ट्रस्टीमध्ये काम करतो, काही गोष्टी घडल्या मग तोपर्यंत सुन जागी नाही झाली का? सासरे बुवा तुम्ही आजपर्यंत एवढं केलं, आता शांत राहा, तो कारभार सोडून द्या, राजीनामा द्या आणि आपल्या घरात बसा. आज तुम्हाला सुनाला पुळका आला, परत एकाच्या पुतण्याला पुळका आला. पुतण्या इथं 5-6 वर्ष मनोके विकत होता, आपला चुलता काय करतो काय नाही करीत. त्याच टायमाला जर त्या पुतण्यानी जर चुलत्याला सांगितलं असतं,
हे तुम्ही मुद्द्यावर या. तुम्ही 3 वेळा ॲट्रॉसिटी केलेली आहे, बरोबर?
मुद्द्यावरच येतो. हो.
तर त्यांचं काय म्हणणं आहे, फक्त माझ्यावरच ॲट्रॉसिटी फक्त मोदे कुटुंबच करतं. या ठाकरवाडीमध्ये 200 लोक आहे, घरं आहे, त्या 200 घरापैकी बाकीचे लोक का ॲट्रॉसिटी करत नाही? हे
अट्रॉसिटी म्हणजे आता हे खुद्द इथं राहिला आहेत, यांनाच जास्त त्रास आहे. आणि ते काय म्हणतात, आमच्या ताम्हाणेच कुटुंबावर अट्रॉसिटी झाली, त्या लोखंडे कंपनीवर सुद्धा अट्रॉसिटीची केस झालेली आहे टाकल्या प्रकरणावरून. ते का नाही ओपन करती? टाकल्या प्रकरण हे अख्ख्या जुन्नर तालुक्यामध्ये माहिती आहे. मग ते टाकल्या प्रकरणाची अट्रॉसिटीच्या केसेचा ओपन का नाही करती ते? आणि हे ताम्हाण्यांचंच का सांगतात? हा, हे म्हणतात आम्हाला ताम्हाण्यांनाच टार्गेट करतात. आता सदाशिव ताम्हाणेचा पुतण्या इथं किती वर्ष मनोका विकतो, त्याच्यावर किती गुन्हे झाले, म्हणजे हे त्या टायमाला त्यांनी चुलत्याला का नाही दापलं?